तुम्हाला स्टेजवर जाऊन बोलायची भीती वाटते का? एखादं प्रेझेंटेशन देताना किंवा सेमिनारमध्ये पुढं जाऊन बोलायची भीती वाटते का? किंवा पुढं गेल्यानंतर काय बोलायचं हे सुचतच नाही, स्टेजवर उभारल्यानंतर हात थरथरतात आणि पूर्णपणे तुम्ही ब्लँक होता, असं तुमच्या बाबतीत होतं का? तर तुम्हाला पब्लिक स्पीकिंग कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे. तर पब्लिक स्पीकिंग कॉन्फिडन्स तुम्हाला डेव्हलप करायचा असेल तर तुम्हाला मी अशा टिप्स सांगणार आहे की ज्या टिप्स जर तुम्ही इम्प्लिमेंट केल्या, फॉलो केल्या तर तुमचा हा कॉन्फिडन्स नक्की वाढेल. तर चला सुरू करूया. पब्लिक स्पीकिंग कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी पहिली टिप आहे ते म्हणजे चेंज your mindset, म्हणजे तुमची मानसिकता बदला. मी स्टेजवर बोलायला गेल्यानंतर लोक मला जज करतील का किंवा माझ्या बोलण्याला लोक हसतील का, असा जर तुम्ही विचार आधीच करत बसला तर तुम्ही कधीच तुमचा कॉन्फिडन्स वाढणार नाही आणि तुम्ही कधीच स्टेजवर जाऊन बोलणार नाही. त्यामुळे तुम्ही जे काही स्टेजवर बोलणार आहात ती माहिती लोकांना उपयोगी पडणार आहे किंवा त्या माहितीमुळे लोकांमध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन होणार आहे असा तुम्ही विचार करा आणि पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून तुम्ही स्टेजवर जा आणि बोला, ज्यामुळे काय होईल, तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला मदत होईल. त्यामुळे तुम्ही तुमचा माइंडसेट बदला. असा माइंडसेट ठेवल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स हा नक्की वाढेल. दुसरी टीप म्हणजे अंडरस्टँड your topic. म्हणजे एखाद्या विषयावर जर तुम्हाला बोलायचं असेल तर त्याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्या विषयावर जर तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही कॉन्फिडंटली लोकांसमोर बोलू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या विषयावर तुम्ही बोललात आणि प्रेक्षकांकडून त्या विषया रिलेटेड काही प्रश्न आले तर त्याचं उत्तरही तुम्ही ठामपणे देऊ शकता. पण इन केस त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही ठामपणे सांगूही शकता की या प्रश्नाचं उत्तर मला माहिती नाही, पण रिसर्च करून मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की सांगू शकते. यावरून काय होईल तर तुमची जेन्युअनिटीही दिसून येईल आणि तुमची क्रेडिबिलिटीही वाढेल. तिसरी टीप म्हणजे work on your body language. Publicly speak करताना तुम्ही काय बोलता हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तुम्ही कशा पद्धतीने बोलता हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे बोलताना तुम्ही कसं उभारता, काय हातवारे करता, कसे हावभाव देता यावरही काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे बोलताना नेहमी चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवा आणि तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसू द्या. तुम्ही कॉन्फिडंट राहून बोला. चौथी टीप आहे ती म्हणजे start small and learn from mistakes. म्हणजे काय, जर पब्लिक स्पीकिंग हे कॉन्फिडन्स तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही छोट्या छोट्या लोकांच्या ग्रुपपासून बोलायला सुरू करा. म्हणजे एखाद्या फॅमिली फंक्शनमध्ये जाऊन तुम्ही अँकरिंग करा किंवा ऑफिसमध्ये मीटिंग्स असतील तर तुम्ही आपला मुद्दा मांडायला इनिशिएटिव्ह घ्या, जेणेकरून काय होईल की तुमचा कॉन्फिडन्स वाढायला मदत होईल. आणि अशा ग्रुपमध्ये आपल्या जवळचे लोक असतात, त्यामुळे ते आपल्याला काही इम्प्रुव्हायझेशन असतील तेही सांगतील आणि आपल्या चुका सुधारायलाही मदत होईल. त्यामुळे काय होईल तर मोठ्या ग्रुपमध्ये बोलायला आपला कॉन्फिडन्स बिल्टअप होईल आणि आपण आपला पब्लिक स्पीकिंग कॉन्फिडन्स वाढवू शकता. पाचवी टीप आहे ती म्हणजे कंट्रोल नर्व्हसनेस. स्टेजवर जाऊन बोलायचं म्हणजे नर्व्हसनेस येणार हे साहजिक आहे, तर हा नर्व्हसनेस कमी करण्यासाठी काय करायचं, तर तुम्ही स्टेजवर जाण्या अगोदर एक दीर्घ श्वास घ्या, तुमच्या मनाला, तुमच्या डोक्याला शांत करा आणि स्वतःला मोटिवेट करा की मी काहीतरी चांगलं करू शकतो, मी स्टेजवर जाऊन बोलू शकतो, असं स्वतः बोलून स्वतःला मोटिवेट करा आणि मग तुम्ही स्टेजवर जा. जेणेकरून काय होईल की तुम्ही शांत मनानं, शांत डोक्यानं स्टेजवर जाल आणि जे तुम्हाला काही बोलायचं आहे ते तुम्ही कॉन्फिडंटली लोकांसमोर बोलू शकाल. फार फार तर काय होईल की बोलताना चुका होतील, पण तुम्ही यातून खचू नका, डगमगू नका, स्वतःला डिमोटिवेट करू नका. तर यातूनच तुम्ही शिका, तुमच्या चुका इम्प्रूव्ह करा आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्टअप करा. Public speaking confidence built up करण्यासाठी शेवटची आणि महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे practice, practice and practice. Public speaking confidence हा एक दिवस सराव करून होत नाही, तर तुम्हाला यासाठी डेली प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर ही प्रॅक्टिस तुम्ही कशी करू शकता, तर तुम्ही घरातल्या मंडळींसमोर किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसमोर बोलण्याचा सराव करा. जर हेही शक्य नसेल तर तुम्ही आरशासमोर उभं राहा आणि आरशासमोर बोलून पहा, जेणेकरून तुम्ही कसे बोलता, तुमची बॉडी लँग्वेज काय आहे हेही तुम्हाला समजेल. त्यासोबतच तुम्ही तुमचं भाषण रेकॉर्ड करा आणि त्यानंतर ते भाषण स्वतः ऐका. त्यावरून तुम्हाला तुमच्या चुका समजतील, तुम्ही कुठे चुकताय, कुठे तुम्हाला इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे हेही तुम्हाला समजेल, जेणेकरून तुम्ही तुमच्यात इम्प्रूव्हमेंट करू शकाल आणि तुमचा कॉन्फिडन्स हा डे बाय डे इम्प्रूव्हही होईल. तर पब्लिक स्पीकिंग कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी ज्या काही तुम्हाला मी टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्हाला नक्की समजल्या असतीलच. पण पब्लिक स्पीकिंग करताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही कोणती टिप इम्प्लिमेंट करणार आहात हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.